होळी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळोदा तालुक्यातील बोरद येथे सालाबादाप्रमाणे यंदाही भोंगऱ्या बाजाराचे आयोजन करण्यात आले आहे. आदिवासींच्या परंपरेत वैशिष्ट्यपूर्ण स्थान असलेला भोंगऱ्या बाजार होळीच्या एक दिवस आधी म्हणजे फाल्गुन शुद्ध तेरा या दिवशी भरवला जातो. होळी तेरा मार्च रोजी आहे, त्यामुळे भोंगऱ्या बाजार आज भरवला आहे. आदिवासी समाजामध्ये परंपरेनुसार होळी उत्सवाला फार महत्त्व असते. होळी मातेच्या पूजनासाठी आवश्यक साहित्याची खरेदी करण्यासाठी भोंगऱ्या बाजार भरत असतो. डाळी, खोबरे, गुळ, खजूर, हारकंगण, लहान मुलांची खेळणीची दुकाने, संसार उपयोगी वस्तू तसेच मेवा, गोडशेव, चिक्की, मिठाईचे दुकानेही बाजारात मोठ्या प्रमाणात लावली जात असतात. त्याप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावर दुकाने सजली आहेत. बाजारात युवक युवतींच्या गरजा लक्षात घेता विविध वैशिष्ट्यपूर्ण साहित्याची दुकाने देखील मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. त्यात चांदीच्या वस्तूंची आकर्षक दुकाने मोठ्या प्रमाणात सजली आहेत. तळोदा तालुक्यात सर्वात मोठे बोरद गाव असून या गावाची लोकसंख्या बारा हजाराच्या पुढे आहे. या गावाला लागून अठ्ठावीस खेडे तर चौदा पाडे आहेत. या सर्व गावातील तसेच पाड्यातील आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर भोंगऱ्या बाजारात येत असतात. बोरद हे गाव महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांच्या सीमेवरचे गाव आहे. होळी सणाचे महत्त्व लक्षात घेता आदिवासी महिला पुरुष जे रोजगारासाठी, नोकरीसाठी, इतर व्यवसायासाठी बाहेर गावी गेलेले असतात तसेच ज्या मुलींचे लग्न झाले असते त्या मुली दोन दिवस होळी करण्यासाठी आपल्या गावी येत असतात. त्यामुळे गावे देखील गजबजली आहेत. आदिवासी बांधव आपल्या समाजाच्या पेहरावानुसार ढोल तालावर नाचत, वाजत गाजत सर्व एकत्र येतात व आपापल्या नातेवाईकांना भेटतात. भोंगऱ्या बाजारात मनोरंजनासाठी सामूहिक नृत्याचा कार्यक्रम देखील होत असतो. मोठमोठे पाळणे हे आकर्षणाचे केंद्रबिंदू असतात. भोंगऱ्या बाजार सजला असल्याने सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव हे या ठिकाणी दाखल झाले आहेत. विशेषतः महिला वर्ग मोठ्या प्रमाणात दिसत होते. आदिवासी संस्कृतीचे जतन करीत आदिवासी बांधव शिस्तबद्ध पद्धतीने ढोल व बासुरीच्या तालावर नृत्य करताना आढळून येत असून बोरद गावाला एक अनोखे स्वरूप प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने त्यांच्या स्तरावर पाण्याची, आरोग्याची, विजेची व्यवस्था केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये व बाजार शांततेत पार पडावा म्हणून पोलीस प्रशासनाकडून ही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Shri news तळोदा.